नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, शेवटी घोषणा झाली, 4% वाढला महागाई भत्ता. कर्मचाऱ्यांना होळीपूर्वीच ऍडव्हान्स होळी गिफ्ट मिळाले आहे. कर्मचाऱ्यांचा फायदाच फायदा आहे अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. तर या बातमीविषयी अधिक माहिती. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यात वाढ जाहीर झाली आहे. फेब्रुवारी महिन्याच्या मध्यात कर्मचारी वर्गासाठी ही मोठी आनंदाची बातमी आली आहे. होळीपूर्वीच कर्मचाऱ्यांना ऍडव्हान्स होळी गिफ्ट मिळाले आहे. वाढलेल्या डीएमुळे कर्मचाऱ्यांच्या सॅलरीत मोठी वाढ होणार आहे. वाढत्या महागाईच्या काळात ही बातमी कर्मचाऱ्यांसाठी दिलासा देणारी ठरणार आहे. मित्रांनो, महागाई भत्त्यात 4% वाढ. महागाई भत्त्यात वाढ होण्याची आतुरतेने वाट पाहत असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी आता प्रतीक्षेचा काळ संपलेला आहे. कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 4% वाढ जाहीर झाली आहे. नवीन वर्षात कर्मचाऱ्यांसाठी हे मोठे गिफ्ट मानले जात आहे. वित्तमंत्र्यांनी वाढीव डीएची घोषणा केली. मित्रांनो, वित्तमंत्र्यांनी वाढीव डीए जाहीर केला आहे. महागाईच्या काळात कर्मचाऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकारचा हा मोठा निर्णय आहे. काही दिवसापूर्वीच केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांना इन्कम टॅक्समध्ये सूट दिली होती. त्यानंतर आता महागाई भत्ता वाढवून सरकारने कर्मचाऱ्यांना दुहेरी लाभ दिला आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.